असं आहे की आपल्या आपला वॉच जेव्हा असतो तेव्हा सनराईज होतो आणि आपला वॉच जेव्हा सं
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर का तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल की आम्ही इराणवरनं दुबईला आलो आता आणि दुबईला काल आम्ही चोवीस तासानंतर पोहोचलो तब्बल. त्याच्यानंतर आता आलो, अँकर टाकलाय. रात्रीचा मी मला नाही भेटला कॅप्चर करायला, कारण माझी तब्येत खूप डाऊन होती. तर आता जातोय, वॉच संपलाय, रेस्ट करतोय, कारण गरमीमुळे पूर्ण हालत खराब झालेली माझी. तर आता अँकरवरनं कधी पोर्टवरती जातोय ते काय माहिती नाही अजूनपर्यंत. तर पोर्टवरती जातील तेव्हा मी शूट करेलच, टाईम मिळाला तर. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण हवा शांत आहे. तर मित्रांनो, आता आपण वॉचवरती आहात आणि आम्ही सध्या दुबईला अँकरवरती आज दुसरा दिवस आहे. तर काय ना ते सेलिंगला प्रॉब्लेम झालेला की सॉरी सी वॉटरचा पाईप लिकेज झालेला, तर पूर्ण बिल्समध्ये पाणी आहे दोन्ही साईडला. तर दोन्ही साईडचे बिल्स आम्हाला आता एम्प्टी करायचे, ते आता सर्व पाणी रिकामी करायचं. आता ते आम्ही सध्या ते काम करतोय. तर सध्या काय काम नव्हतं, सध्या दोन तास बसून काढतात, आजचे दोन तास आहेत तर टाईमच न जात आहे. तर म्हणून आता सध्या थोडं काम करतो नॉर्मली. तर चला तुम्ही पण आमच्या तुला काम करायला या आता तुम्ही पण.
आला करा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपला दुबईमधला दुसरा दिवस आहे. आज आम्ही अँकरवरतीच आहे. दोन दिवस झालं काहीच नेटवर्क नाही आहे, काहीच नाही आहे. दोन दिवस झाले, अजून किती दिवस अँकरवरती राहतील का माहिती नाही आणि बिना नेटवर्कचे किती दिवस आम्ही राहतील का माहिती नाही अजूनपर्यंत. तर असं आहे की आपल्या आपला वॉच जेव्हा असतो तेव्हा सनराईज होता आणि आपला वॉच जेव्हा सं संपायच्या टायमाला सनसेट असतो, म्हणजे आपल्याला दोन्ही व्ह्यू कॅप्चर करायला भेटतात. पूर्ण समुद्रात चारी बाजूला पाणीच पाणी, कुठेच आयलँड नाही, काहीच नाही. चार महिन्यानंतर फर्स्ट टाइम आलात ब्रेकफास्ट करायला आम्ही.
तब तक रोटी निकालना थोड़ा सा.
चला, आता पटापट नाश्ता करतोय आणि मग जाऊन झोपतो पटापट. झोप सुद्धा भरपूर आलाय. M S C mafia company, पूर्ण शिपिंग लाईनमध्ये यांचा हात कोणीच नाही पकडू शकत मित्रांनो. आले का लगेच पोर्टवरती, कधीच अँकरवरती न दिसणार आहे तुम्हाला. दहशत आहे त्यांची तशी. माफिया.
तर मित्रांनो, आपला जनरेटर क्लीन करून झाला आहे. तर आता काही नाही, पूर्ण भिजलोय कारण भरपूर गरमी आहे बाहेर. त्यामुळे आता एसीची हवा खातोय थोडी, बसतोय, नंतर मग जातोय कारण वॉच संपेल आपला. हा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो सेलिंग वरती. सेलिंग मध्ये अँकर उतर आता चाललाय पोर्ट वरती, जबल अली पोर्टला. तिकडनं डिस्चार्ज करून परत अमरिया पोर्टला जायचं आम्हाला. आता तुम्हाला मी आता दाखवतो आम्ही जबल अली पोर्ट वरती जातो, कारण मी सुद्धा फर्स्ट टाइम चाललोय जबल अली पोर्टला. तर तुम्ही पण बघा जबल अली पोर्ट कसा आहे कसा नाही तो.